आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शालार्थ ID व कर्मचारी अभिलेखाच्या डिजिटायझेशनसाठी शिक्षण संचालनालयाचे नवीन निर्देश. 15 डिसेंबरपर्यंत सर्व विभागांना मुदत. 23 नोव्हेंबर 2025. दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. 26,000 कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त, त्यांचे कोर्ट अपडेट काय आहे ते समोर आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, असेच लेटेस्ट नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. 18 नोव्हेंबर 2025चे महत्त्वपूर्ण परिपत्रक. महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालनालय माध्यमिक उच्च माध्यमिक यांनी राज्यातील शालार्थ ID देण्याची कार्यपद्धती अधिक काटेकोर करण्यासाठी तसेच खाजगी जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका शाळातील अनुदानित कर्मचारी अभिलेखांची डिजिटायझेशन पूर्ण करण्यासाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक जारी केले आहे. संचालक श्री सचिंद्र प्रताप सिंह यांच्या डिजिटल स्वाक्षरीने जारी झालेल्या या आदेशात संबंधित सर्व विभागीय अध्यक्ष, विभागीय संचालक, शिक्षण अधिकारी, शिक्षण निरीक्षक आदींना विस्तृत सूचना देण्यात आल्या आहेत. कोणते अभिलेख अपलोड करण्यात आले? संचालनालयाच्या 16 जुलै 2025च्या पत्रानुसार राज्यातील सर्व शाळांनी खालील कागदपत्रे शालार्थ पोर्टलवर अपलोड केली आहे. वैयक्तिक मान्यता आदेश, शालार्थ ID आदेश, खाजगी व्यवस्थापनाचे नियुक्ती आदेश, कर्मचाऱ्यांचे रुजू अहवाल. ही प्रक्रिया मुख्याध्यापक, प्राचार्य, DDO 1 स्तरावरून पूर्ण झाली आहे. DDO 2 आणि वेतन पथकाची जबाबदारी. नवीन आदेशानुसार DDO 2 तथा वेतन व भविष्य निर्वाह निधी पथकांनी आता पुढील तपासणी करणे अनिवार्य आहे. संबंधित कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता, शालार्थ ID आदेश प्रत कार्यालयात प्राप्त आहे का? असल्यास त्या आदेशाचा आवक क्रमांक व दिनांक प्रणालीवर नमूद करणे, नसल्यास नाही अशी नोंद करणे, त्रुटी असल्यास ती तात्काळ शाळेकडे परतविणे. उच्च माध्यमिक विभागासाठी विशेष प्रक्रिया. विभागीय शिक्षण उपसंचालकांनी DDO 2 कडून प्राप्त अभिलेखांची जुळणी कार्यालयात मूळ नोंदीशी करणे अनिवार्य. जावक नोंदी मूळ नसती उपलब्ध याची खातरजमा करून शालार्थ प्रणालीमध्ये आदेश फॉरवर्ड करणे. विभागीय अध्यक्ष, माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांनी अंतिम खातरजमा करून शालार्थ ID मंजूर देणे. महानगरपालिका क्षेत्रातील शाळांसाठी स्वतंत्र नियमन. महानगरपालिका क्षेत्रातील खाजगी शाळांच्या बाबतीत जर शालार्थ किंवा वैयक्तिक मान्यता आदेश शिक्षण अधिकाऱ्याकडून दिलेला नसेल तर संबंधित प्रस्ताव महानगरपालिका प्रशासन अधिकाऱ्याकडे तपासणीसाठी वर्ग करणे आवश्यक आहे. प्रशासन अधिकाऱ्यांनी दस्तऐवजाची खातरजमा केल्यानंतरच प्रकरण वरिष्ठाकडे पाठवायचे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. अभिलेख जुळत नसल्यास काय? जर कोणत्याही कर्मचाऱ्यांची कागदपत्रे कार्यालयीन नोंदीशी जुळत नसतील तर 16 जुलै 2025च्या पत्रातील परिशिष्टातील मुद्दा क्रमांक 4 नुसार कार्यवाही करणे आवश्यक आहे.
म्हणजेच अशा प्रकरणावर विशेष पडताळणी करून आवश्यक ती कारवाई करावी. कार्य पूर्ण करण्याची अंतिम मुदत 15 डिसेंबर 2025. संचालनालयाचे स्पष्ट निर्देश दिले आहे की 15/12/2025पर्यंत संबंधित ही प्रक्रिया पूर्ण करावी. कोणत्याही विलंबाविना ही तपासणी फॉरवर्ड प्रक्रिया काटेकोरपणे पार पाडण्याचे आदेश देण्यात आले आहे. निष्कर्ष, या आदेशामुळे राज्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे अधिक शिस्तबद्ध, पारदर्शक आणि डिजिटल स्वरूपात उपलब्ध होणार आहे. शालार्थ ID सेवा अभिलेख व्यवस्थापनाची अत्यंत महत्त्वाची पायरी असल्याने शासनाने या कार्यास विशेष गती देण्याचे निर्देश दिले आहेत. पत्र पाहूया. शालार्थ ID बाबत 18 नोव्हेंबर 2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. या परिपत्रकाचे आपण थोडक्यात स्पष्टीकरण पाहिलेले आहे. परिपत्रक Akil Tamboli Sir Classes चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. दुसरी अपडेट पाहूया. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त 26,000 कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पेन्शन प्रकरणाच्या सुनावणीला गती, 27 नोव्हेंबरला होण्याची शक्यता, काळजी नको आश्वासन. पेन्शन पीडित बांधवासाठी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. न्यायमूर्ती माहेश्वरी आणि माननीय बिश्नोई यांच्या खंडपीठ क्रमांक 3वर चालू असलेल्या पेन्शन प्रकरणाच्या नियमित सुनावणी क्रमांक 114वर लागली आहे. ॲड अनघा देसाई यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार 26 नोव्हेंबर 2025 रोजी मॅटर सुनावणीला न आल्यास त्याची 27 नोव्हेंबर 2025 गुरुवार रोजी सुनावणी होण्याची शक्यता स्पष्ट करण्यात आली आहे. यापुढे या प्रकरणात दर आठवड्याच्या बुधवार, गुरुवारी नियमितपणे सुनावणी होण्यास असल्याची माहिती देण्यात आली आहे. सातत्याने चालणाऱ्या ह्या सुनावण्याच्या पार्श्वभूमीवर 3 ते 4 दिवसात यात सकारात्मक निकाल मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. काळजी करण्याचे काही कारण नाही असे आश्वस्त करत हिंगणघाट येथील प्रदीप महले यांनी ही माहिती दिली आहे. पेन्शन प्रकरणात अपेक्षित निकालाकडे राज्यातील हजारो पीडित कर्मचाऱ्यांचे लक्ष लागून आहे. अजूनही आपण नवीन असाल, चॅनल लगेच सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.